मी माझ्या कवितेचा प्रियकर नाही असं म्हणणारा कवी आपल्याला भुरळ घालेल त्यात नवल ते काय? दुर्बोध वाटल्या तरीही का वाचाव्याशा वाटतात ग्रेसांच्या कविता आपल्याला? ग्रेसांच्या काही पुस्तकांना अर्पण पत्रिका नाही आहेत हे कधी लक्षात आलंय का तुमच्या? कारण ते त्यांच्या लेखणीसारखेच गूढ आहेत आणि तसेच तेवढेच ग्रेसफुल सुद्धा आहेत. मात्र हे अर्पण पत्रिकेचं पान कोरं ठेवताना त्या आधीच्या पानावर ते स्वतःबद्दल काही लिहितात. त्यांचं एक पुस्तक आहे कवितांचं, चंद्रमावधीचे प्रदेश. या त्यांच्या पुस्तकाचं अर्पण पत्रिकेचं पान चक्क कोरं आहे. आधीच्या पानावर ते काय लिहितात तर when you are finish with others that is my time. स्वतःबद्दल त्यांना अतिशय प्रेम वाटतं. दुर्धर आजाराशी लढताना दोन हजार बारा साली आजच्याच दिवशी त्यांची प्राणज्योत मालवली. स्वतःला दुःखाचा, वेदनेचा महाकवी म्हणून घ्यायचं आणि तीच आपली दुःख चंदनासारखी उगाळायची, त्यांना शब्दरूप द्यायचं आणि या शब्दातून त्यांनी नेहमीच स्वतःला मांडलंय. आईच्या अकाली मृत्यूमुळे विस्कळीत झालेलं त्यांचं घर त्यांना स्वतःच्या काळामध्येच, तारुण्याच्या काळामध्येच सांभाळावं लागलं. त्यांची एक आई भर पावसाळ्या रात्री घर सोडून दुसऱ्या पुरुषाचा हात धरून निघून गेली. तेव्हा एका खिडकीतून त्यांचे वडील आईला जाताना पाहत होते. ते लिहितात, माझी आई मत्त वासना. पण हे वाक्य, ही कविता हिडीस नाही वाटत. या प्रसंगावरही त्यांची एक अत्यंत गाजलेली कविता आहे, ती गेली तेव्हा. ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता, तीच. पण या कवितेतून त्यांना आईचा राग आल्याचं जराही जाणवत नाही, कारण आपल्या आईपेक्षा तिच्या बाईपणाला ते जास्त महत्त्व देतात, तिच्या स्त्रीत्वाचा सन्मान करतात आणि म्हणूनच या कवीबद्दल मला जास्त आदर वाटतो. एका कवितेत ते म्हणतात की तुझं रूप थकलेलं उभे राहता दाराशी, तुझा पदर धरून मागे येईन उपाशी. पोटात तीव्र भूक असताना आईच्या चेहऱ्यावरचा थकवा पाहिलाय का तुम्ही? काय होत असेल या निष्पाप डोळ्यांचं? मग ही पदराची सोबतही त्यांना नको वाटते कधीतरी, ओझं नको वाटतं, पण हा एकटेपणा तरी सहन होतो का? ते म्हणतात, कधी क्षितिजावरून मीच पसराव्या हाका, आणि न उलट्या हाकेने माझा शब्द व्हावा मुका. वेळ कधी अशीही येते, ज्यासाठी केला होता अट्टाहास तोच अंतरातून उमटून आणलेला आपलाच शब्द आपल्याला मुका करावासा वाटतो. पण त्यांना त्यांच्या भावनांचं गमक कळलंय. हे स्वतःला स्वीकारणं किती सोपं असतं ते नेहमीच सांगतात. मोहर नावाची त्यांची एक कविता आहे, ती जेव्हा वाचली तेव्हा मला वाटलं की इतकी स्पष्ट आज्ञा स्वतःच्या स्वीकृतीबद्दल ते करतात, पण आपण त्यांना का समजून घेऊ शकत नाही?
त्यांच्या या कवितेतल्या काही ओळी अशा आहेत, सुरुवातीच्याच आहेत. पाऊस पडला मोहर झडला उचला ग कोणी, उधळून द्या ग यौवन सगळे माझ्या माया बहिणी. ढगात लपले मनात हसले ऊन सोनियाचे, झरेल तोवर मालवून टाका पाय चंदनाचे. त्यांच्या या कविता दुर्बोध आहेत असे आरोप त्यांच्यावर वारंवार झालेत. त्यानिमित्ताने त्यांनी स्पष्टीकरणही दिलंय. दुर्बोधतेची वेसरविंदी या एका ललित लेखात ते म्हणतात, माझ्या कवितेने मराठीला काय दिलं आहे आणि ती काय देत आहे याचा विचार मला स्वतःला करण्याचं अजिबात कारण नाही. माझ्या जगण्याची एक तऱ्हा आहे आणि मी माझ्याच तऱ्हेने जगणार आणि माझ्याच तऱ्हेने मरणार आहे. वेळेपूर्वी मला मरायचं नाही आणि मेल्यावरही जगायचं आहे. मी जे काव्य करतो ते माझं स्वगत आहे असं समजा हवं तर. स्वगतामध्ये भान नसतं, बेभान व्हायचं असतं. स्वगतामध्ये श्रोता नसतो तर कवी स्वतःच निर्माता असतो आणि स्वतःच आपलं बोलणं ऐकून घेत असतो, समजून घेत असतो. त्यामुळे कुणाची पर्वा करायचीच नसते. पण हे मी स्पष्ट करतो की मी ज्ञानाचं सोंग नाही करत आणि अज्ञान मिरवत सुद्धा नाही. ज्ञानर्षींचा अवमान करत नाही. मी शब्दकोशांना नवे शब्द देणारा आहे, मला स्वीकारा असं थोडक्यात त्यांना म्हणायचं होतं. त्यांच्या सगळ्या कविता समजाव्यात इतकं अनुभव संपन्न आयुष्य हवं असं वाटतं मला आणि म्हणून हा सगळा खटाटोप. मला त्यांच्या कविता आवडतात, मला ग्रेस आवडतात. पण तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर शेअर कराच. महा एम टी पीचं Facebook पेज लाईक करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामन योगेश कुंभारसोबत मी मृगा. धन्यवाद.